बऱ्याच गावांमध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. काही लोक माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागतात. माहितीचा अधिकार ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेला, तात्काळ तडजोडीला माणसं येतात, तडजोड केली जाते. माहितीचा अधिकार टाकणारा माणूस हा पैसे घेऊन मोकळा होतो. सध्या काय झालं की जो माहितीचा अधिकार टाकतो तो पैशासाठीच टाकतो असा काहीसा समज झालेला आहे. पण ज्यांना माहिती मिळत नाहीये त्यांनी त्यांचा ग्रामपंचायत सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, त्यांच्या माध्यमातून ती माहिती मिळवायला हवी. आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्या माहितीबाबत जर काही खोटं असेल तर आवाज उठवायला हवा. म्हणजे आपण पेसा गावांमध्ये पेसा निधीतून किती खर्च झाला हे जर बघितलं तर आपल्या सहज लक्षात येत आहे की अक्षरशः लुटमार झालेली आहे, पेसा निधी लुटला गेलेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये रस्ते झाल्याचं दाखवून, दुरुस्ती केल्याचं दाखवून अनेक बोगस बिलं काढली जातात, मात्र त्याविरुद्ध कोणीही बोलायला तयार नाही. आपण ज्या दिवशी बोलायला सुरुवात करू ना त्या दिवशी ग्रामपंचायतींचा कारभार हा चांगला चालेल.